लाख मराठा, लाख मराठा.
अहो, आरक्षणसाठीच आलो ना. मला भलं त्यांच्यासारखं उपोषण नाही करता येणार, पण मी इथं बसून तर राहणार. हे हळूहळू पाऊस काय ढग फुटे जरी झाली तरी उठणार नाही.
येऊन आम्हाला तीन दिवस झाले इथे कुठली सोय नाही, काय नाही. आम्ही सो करताना काय असेल ते बाबा गाव लोकवर्गण गावातून आलेलो आहे.
नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. संपूर्ण मुंबई ही जाम झालेली आहे मनोज जरांगे यांच्या आंदोलनामुळे. मुंबईतला जो महत्त्वाचा भाग आहे नरिमन पॉइंट भागात भाग, आझाद मैदान, C S T, freeway, Atal Setu, Panvel Vashi, Sion Panvel महामार्ग, या महामार्गावरची संपूर्ण वाहतूक ही जागच्या जागी ठप्प झाली आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मनोज जरांगे यांनी मुंबईला पूर्णपणे जाम केलेला आहे. हे त्यांच्या आंदोलनाचं यश म्हणावं का? सरकार कोंडीत सापडलंय. सरकारसमोर कोणताही उपाय सध्याच्या स्थितीमध्ये दिसत नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पत्रकारांना सामोरे गेले. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर कायद्याच्या चौकटीत राहून जे जे म्हणून काही करता येईल ते ते आमचा करण्याचा प्रयत्न आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. आणि मुख्यमंत्री असताना मी दहा टक्के आरक्षण दिलं होतं असं आताचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणतात. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठा समाजातले हजारोंच्या संख्येनं आलेले कार्यकर्ते आणि काही नेते हे अत्यंत आक्रमक झाले. आझाद मैदानात धोधो पाऊस पडतोय. या धोधो पावसात सुद्धा मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आपली भूमिका मांडताना ते जास्तीत जास्त आक्रमक होताना आपण पाहतोय. महाराष्ट्रामध्ये गणेश उत्सवाच्या काळामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा का पेटला आणि मुंबई त्यांनी का जाम केली हे आपण पाहणारच आहोत. पण आपण पाहूया आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठा समाज आणि त्यांच्या नेमक्या प्रतिक्रिया मुंबईत काय आहे.
अहो, आरक्षणसाठीच आलो ना. मला भलं त्यांच्यासारखं उपोषण नाही करता येणार, पण मी इथं बसून तर राहणार. हे हळूहळू पाऊस काय ढग फुटे जरी झाली तरी उठणार नाही.
आम्हाला काही नाही पाहिजे. आम्हाला आमच्या मुलाच्या शिक्षणासाठी आम्हाला आरक्षण पाहिजे आणि आमची मुलं नोकरीला लागावे. तुम्ही दादांसाठी दादांनाच पाठिंबा देऊन इकडे आलात, दादांच्याच पाठीमागायचं आम्ही. आम्हाला आरक्षण द्या. आम्हाला कशाचं काही लेणं देणं
ओपन मधून नंबर बसला नाही. आम्ही मॅनेजमेंट नंबर म्हणजे पैसे भरून आम्ही नंबर घेतला. सेरी कॉलेज गोपाळपूर, पंढरपूर तालुका, आम्ही पैसे भरून तिथं नंबर घेतला आहे. आणि जर असे जर सगळे आमदार खासदार जर सगळे उडवडवी उत्तर देत असतील तर त्यांना येणाऱ्या भविष्य काळात पंचायत जिल्हा परिषद असेल किंवा काय असेल तरी मराठा समाज सगळा त्यांना लक्षात ठेवलं जाईल.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसमोर एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे की मराठा आरक्षण ओबीसी मधनं द्यायचं का? तर त्यांची भूमिका अत्यंत स्पष्ट आहे. ओबीसी मतदार हा भाजपच्या अत्यंत जवळचा आहे आणि त्यामुळे त्यांना ओबीसीचं आरक्षण काढून मराठा समाजाला अजिबात देता येणार नाही. स्वतः एकनाथ शिंदे यांनी हे स्पष्ट केलं की ओबीसी मधला आरक्षणाचा टक्का काढून मराठा समाजाला आरक्षण अजिबात देता येणार नाही आणि या ठिकाणीच मराठा समाजाला खरं तर स्पष्टता यायला हवी. ओबीसी कोट्यातनं मराठा आरक्षण आम्हाला हवंय अशा प्रकारची मागणी गेल्या अनेक महिन्यांपासून होती आणि आताच्या या मागण्यांमध्ये सुद्धा जरांगे आणि मराठा समाजाच्या नेत्यांनी हीच मागणी रेटून धरली. कुणबी आणि मराठा अशा ज्या काही नोंदी आहेत या नोंदी लक्षात घेऊन मराठा समाजाला तुम्ही आरक्षण द्या, त्यांना प्रमाणपत्र द्या अशा प्रकारची मागणी आहे. या मागण्या सातत्यानं केल्या जात आहेत, पण राज्य सरकारकडनं इतक्या कमी अवधीमध्ये कोणतंही ठोस आश्वासन अजिबात दिलं जात नाही. आणि स्वाभाविकता ज्या ज्या प्रकारच्या राजकीय प्रतिक्रिया आपल्या समोर येत आहेत त्या सुद्धा आधी पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यातून या राज्य सरकारची, देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वातल्या सरकारची नेमकी भूमिका काय असू शकते आणि खरंच जरांगे यांच्या मागणीनुसार एक किंवा दोन दिवसामध्ये आरक्षण मिळू शकतं का, हे त्यातून स्पष्ट होईल.
मराठा समाजाबद्दल आम्ही सकारात्मकच आहोत. कुठल्याही प्रकारे मराठा समाजाच्या संदर्भात आमच्या मनात काही शंका नाहीये. या समाजाच्या पाठीशी आम्ही आहोत. पण त्याचवेळी काही लोक जाणीवपूर्वक हा प्रयत्न करतायत की हे कसं एस्केलेट झालं पाहिजे, कसे दोन समाज एकमेकासमोर आले पाहिजेत, कसं ओबीसी आणि मराठा असं भांडण लागलं पाहिजे. अशा प्रकारे आंदोलनावर पोळी भाजण्याचा प्रयत्न करू नका.
आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर जे आंदोलन मुंबई मुंबईमध्ये होत आहे आणि मुंबई पूर्णपणे जाम झाली आहे, हीच अवस्था आणखी काही दिवस मुंबईमध्ये असू शकते. कारण मराठा समाजाचे कार्यकर्ते राज्यभरातनं आले, खास करून मराठवाड्यातनं आणि पश्चिम महाराष्ट्रातनं, आणि या कार्यकर्त्यांनी शिधा आटासह इथे मुंबईमध्ये तळ ठोकलेला आहे. मुंबई आझाद मैदान मैदानमधलं जर आपण चित्र पाहिलं तर आपल्याला हे याची कल्पना येते की मुंबईमध्ये प्रचंड मोठ्या तयारीनं वाहनांसहित मराठा समाजाचे कार्यकर्ते हे आलेले आहेत. ते काही एक आणि दोन दिवसांसाठी आलेले नाही. यावरून आपल्याला कल्पना येईल की खूप मोठ्या तयारीसह आर्थिक आणि बाकी क्षमतांसह ते मैदानात उतरले आहे आरक्षण घेण्यासाठी. एकीकडे राज्य सरकारची भूमिका आपल्याला स्पष्ट दिसते, पूर्णपणे त्यांनी आपली भूमिका अजिबात स्पष्ट केलेली नाही, पण तरी सुद्धा जी राज्य सरकारची भूमिका आणि ज्यातून जे संकेत मिळत आहेत त्यातून या येत्या काही दिवसात एक दोन तीन दिवसांमध्ये मराठा आरक्षणाबाबत कुठलीही एक ठोस भूमिका घेऊन राज्य सरकार पुढे येणार नाही. पण राज्य सरकारचे प्रतिनिधी हे जरांगे यांच्यासोबत चर्चेसाठी तयार आहे आणि स्वतः जरांगे यांनी सुद्धा अनुकूलता दाखवलेली आहे. याच्यामध्ये होणार काय आहे की आंदोलन हे पुढे जात राहील. यात कुठलाही महत्त्वाचा निर्णय जरी झाला नसला तरी मराठा समाजाचे कार्यकर्ते जे मोठ्या प्रमाणात आलेले, ज्यांची संख्या पूर्ण मुंबईमध्ये लाखोंच्या प्रमाणात असू शकते, नेमका आकडा अजूनही उपलब्ध होत नाही आणि असं सगळं असताना ते या मुंबईतनं हटणार नाही. दुसरीकडे आपण हेही लक्षात घेतलं पाहिजे की या आंदोलनाला थांबवायला, आंदोलनाची धार बोथट करायला गुणरत्न सदावर्ते हे मैदानात आधीच उतरले. त्यांनी पोलीस महासंचालकाकडे तक्रार केली. त्यांचं सरळ म्हणणं आहे की जरांगे यांना अटक करा, त्यांचं आंदोलन थांबवा, कारण मुंबई मुंबईच्या कायदा आणि सुव्यवस्थेवरती त्याचा मोठा परिणाम होतोय. यातून नेमकं काय होईल सांगता येत नाही, पण आंदोलनासाठी एक दिवसाची परवानगी आणखी वाढून जी मागितलेली आहे, म्हणजे राज्य सरकार तयार आहे आणि राज्य सरकारने जी तयारी दाखवली त्यात आधी पोलीस प्रशासन त्यावरती निर्णय घेईल आणि पोलीस प्रशासन निर्णय घेतल्यानंतर एक दिवसाची परवानगी मनोज जरांगे यांना मिळू शकते. पण एक दिवसाची परवानगी मिळाल्यानंतर सुद्धा मनोज जरांगे मैदानातनं हटतील का? ते तर स्वतः म्हणतायत की सरकारनं गोळ्या जरी घातल्या तरी आम्ही इथून हटणार नाही. याचा अर्थ यापूर्वी ज्या काही अटी शर्ती लागू करण्यात आल्या होत्या त्या पूर्णपणे हुडकावून लावण्यात आलेल्या आहेत आणि नव्या ज्या काही अटी असतील या संदर्भातल्या त्या सुद्धा मनोज जरांगे, त्यांचे कार्यकर्ते, मराठा समाजातले कार्यकर्ते अजिबात जुमानणार नाही. यातून हे आंदोलन वाढत राहील आणि हे आंदोलन वाढत राहिल्यानं आणखी ते चिघळू सुद्धा शकताय. म्हणजेच मराठा आरक्षण, कुणबी मराठा नोंदीचा वाद हा तसाच राहील, पण यातून मात्र दुसरं काहीही निष्पन्न होणार नाही. त्यामुळे आंदोलनाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय आणि महाराष्ट्राचं लक्ष लागलं असताना खरंच मराठा आरक्षण येत्या काही दिवसात मिळेल का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. मराठा उपसमितीचे अध्यक्ष प्रमुख हे राधाकृष्ण विखे पाटील आहेत, ते मुंबईतही नव्हते, ते येणार आहेत. आणि दुसरीकडे संदीप शिंदे समितीचा सहवाल हा काही इतक्या लवकर येणार नाही, ज्यात सगळे सोऱ्यांचा वाद, मराठा कुणबी असा वाद यावर ही अभ्यास समिती पूर्णपणे अभ्यास करते आणि त्यासाठी सातारा, बॉम्बे आणि हैदराबाद गॅझेटचा विचारही केला जातो.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर कळवा आणि तुम्ही जर आमचं NavaRashtra डिजिटल हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा आणि या चॅनलचे व्हिडिओ मिळण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनवर बटन दाबा, म्हणजे तुम्हाला या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. खूप धन्यवाद, नमस्कार.